पाचवी संक्रांती.
हम्म, पाचवी.
हा पाचवी. आता ते त्याला साडी पाचव्या संक्रांतीला सुद्धा साडी नाही घ्यायला घ्यायला लागली नवऱ्याकडून म्हटल्यावर काही.
हाय, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही? मजेतच असाल. आजचा विषय असा आहे मित्रांनो की आता आलेली मकर संक्रांती आणि मी आईला आणि श्रुतीला म्हणणार आहे की तुम्ही यावर्षी साडी घेऊ नका, असं मी त्यांच्यासोबत प्रँक करणार आहे, मजाक करणार आहे. त्यांचे रिॲक्शन काय होते ते आपण बघू, कारण की तुम्हाला माहिती आहे लेडीजला साडी नसली तर लेडीजला संक्रांत लेडीजला संक्रांत करावीच वाट करावीशी सेलिब्रेट करावीशी वाटत नाही आणि साडीशिवाय संक्रांत ही अधुरी. तुम्हाला पण माहिती मित्रांनो, तुमच्या घरात पण लेडीज आहेत, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि ज्या ज्यांना ज्यांना बायका आहे त्यांना तर खूप ताण असतो संक्रांतीचा की साडी आणून द्या, मेहंदीचे कोन आणून द्या, डबल सोनं करा, हे ते सगळ्या गोष्टी असतात. पण आपण अजून सध्या सोनं सोनं तर नाही, पण आपण साडी घेऊन देऊ शकतो. पण तरी पण आपण एकदा त्यांच्याशी प्रँक करून बघू की यावर्षी तुम्ही साडी घेऊ नका. तर चला मित्रांनो, त्यांचे काय रिॲक्शन राहते मी ते तुम्हाला दाखवतो लवकरच. हाय वरद, हाय कर. तर मित्रांनो आपण आता बघूया काय म्हणतात ते दोघीजणी, घ्यायची की नाही साडी. मी तरी त्यांना नाही म्हणणार आहे साडी घ्यायला. आणि हे बघा मित्रांनो, किती वाजले आता, बारा वाजले. आता वरद काही झोपलं नाही अजून. तुम्हाला आत्ता सांगितलं, मी आत्ता जेवण केलं, माझ्यासाठी जागी राहिलं, तुम्हाला उशीर झाला त्यामुळं. तर बघू आपण ते दोघे ऐकते का नाही. परत मग मला नाही साडी नाही घेऊ द्यायची नाही यावर्षी, नाही ना, नाही द्यायची ना साडी. हम्म, बघू आपण काय होतात. चला. हाय श्रुती,
हाय.
नमस्कार मम्मी.
नमस्कार.
जेवण झालं का तुमच्या दोघींचं?
हो, जेवण झालं.
जेवण झालं का?
झालं झालं.
हो का. श्रुती, तू व्हिडिओ का बनवत नाही आहे? भरपूर कमेंट येत आहे, तू व्हिडिओ बनवत नाही आहे म्हणे शॉर्ट.
मी बनवून ठेवलेले भरपूर सारे, तुम्हाला टाइम नाही भेटायला ते सोडायला.
मग टाकायचे ना तू, मला माझ्यावरच काय डिपेंड राहायचं, टाकून द्यायचे, मला फोन लावायचा, मी कामात असतो ना.
आता ते सगळं एडिट वगैरे करायला मला तेवढा टाइम नाही भेटत ना. ते पोरगं माहित नाही का कसं बेजार करतात, तो खूप बेजार करतो.
तू बेजार करतो, लहान आहे, बेजारच करणार ना लहान मुलं.
तेच मग माझ्या त्यांनी आता जसं जमल तसं करते ना.
हम्म. तर मी तुम्हाला यासाठी आज आज मित्रांनो आजचा ब्लॉग यासाठी तुम्हाला माहिती आहे, आत्ताच मी तुम्हाला सांगितलं की यावेळेस संक्रांतीला साडी घ्यायची नाही. या दोघीं या दोघीं या दोघींना पण साडी नाही घ्यायची,
का नाही घ्यायची? घ्यायची का नाही?
मग कोणाला घ्यायची साडी? आमच्या दोघींना नाही घ्यायची.
घ्यायचीच नाही यावर्षी. तुम्ही
का बरं?
तुला घ्यायची एक साडी?
कोणाला घ्यायची? हा घ्यायची.
मम्मी तुला घ्यायची आहे?
हो, घ्यायची.
पण मी म्हणतो तुम्ही दोघी जण साडी नका घेऊ यावर्षी.
ड्रेस घेऊन देणार आहे का?
मम्मी ड्रेस घालणार, मम्मी तू ड्रेस घालशील मग?
नाही, साडीच घालणार आहे ना मी.
ड्रेस ड्रेस घालून वांद्याला जायचंय का?
नाही, जुन्या साड्या आहे भरपूर तुमच्याकडे, त्याच घाला. मम्मीकडं तर बघा मित्रांनो एक कपाट, एक कपाट भरून साड्या आहे मम्मीकडं.
जुन्या जुन्या साड्या घालत नसते संक्रांतीला, सणाला जुन्या साड्या घालत नसते, घातलेली साडी घालत नसते, नवी साडी लागते.
हम्म. हे बघा मित्रांनो, वरद लगेच कपाट दाखवला, कपाट म्हणलं की लगेच कपाट.
ए तू पप्पाकडून ये.
तर मित्रांनो तुमचं काय म्हणणं आहे कमेंटमध्ये सांगा, यांना साड्या घ्यायच्या का नाही. आणि जर घेतल्या बी तर मी तुम्हाला उद्या उद्या किंवा परवा घेईन यांना घेतल्या तर तर मी नक्की दाखवेन तुम्हाला साड्या कोणत्या आहे आणि कोणत्या नाही साड्या तुम्हाला दाखवेन मी.
काय करायचं?
हे पण मित्रांनो याला झोप आलेली बघा आता, एवढ्या वेळचं एवढं धिंगाणा, याला ब्लॉग चालू केलं की झोप येते त्याला. कोणती घ्यायची मम्मी तुला साडी?
घेऊन कोणची तरी.
चंद्रकोर घ्यायची का?
नाही ना, चंद्रकोर नाही, साडी साडी घ्यायची मला.
कालपर्यंत म्हणत होते चंद्र चंद्र,
काल तर तू म्हणत होती चंद्रकोर घ्यायची, चंद्रकोर घ्यायची, नको का आता?
आता
प्लॅन बदलला का तुझा?
एवढी काही खास साडी, एवढी काही खास साडी नाही.
चंद्रकोर साडी नको का तुला आता? दुसरी घ्यायची का तुला साडी?
हो, दुसरी घ्यायची मला, चंद्रकोर नाही घ्यायची.
तुला किती रुपयापर्यंत साडी घ्यायची?
घेऊन हजार दीड हजारपर्यंत.
हजार दीड हजारपर्यंत साडी घ्यायची.
हां,
आणि तुला इकडं
त्यांच्या हजार दीड हजाराची तिथनं माझे दोन हजाराची घ्या,
कितीपर्यंत घ्यायची तुला? परत एकदा सांग, मी ऐकलं नाही, परत एकदा सांग.
दोन हजारापर्यंत घ्यायची दोन.
तुला कितीपर्यंत घ्यायची मम्मी साडी?
घेऊ हजार दीड हजारपर्यंत.
बघा मित्रांनो, हे हिला आता हिला दोन हजार आणि हिला दोन हजार म्हणजे चार हजारची साडी. चार हजारच्या दोन साड्या घ्यायच्या यांना. मला तर वाटतं यांना तीन तीनशे रुपयाच्या दोन साड्या घेऊन द्या आणि मग होऊन जाते यांची संक्रांत, आहे ना?
हम्म.
दोघींना, ह्या दोघींना नाही का तीन तीनशे रुपये साडी घेऊन देतो यावर्षी, होऊन जाते मग तुमची संक्रांत, हो ना?
मग संक्रांत निघाल चांगली.
हे बघ मित्रांनो, वरचं नुसतं चालू झोपायचं झोपायचं. झोप आली तुला? कशाला झोपतो? जाऊ दे, उठ ना, खेळ ना. हा खेळायचं खेळायचं का? त्या मित्रांनो प्र विचारात पडला बरं आता. खेळायचं का तुला? खेळायचं का?
थकलं ते, एवढा धिंगाणा घातला आणि काय
का झोपायचं तुला? तेव्हा आता कसं हा बोलला, खेळून आपण चल ना. नाही तेव्हा मित्रांनो नाही म्हणायला बा.
थकला ते आणि काय.
तर ठीक आहे, आपण बघू यांच्या साड्यांचं काय होतं, उद्या निकाल लागतो. आता दोघीला तर काही झोप येणार नाही या साड्या नाही तर, आहे ना? आता मम्मी तर राहत नाही घरी, मम्मी कामावर जाती. आता जी मी आणन ती मम्मीला आवडली पाहिजे साडी, आहे ना मम्मी?
पाहू ना आता उद्या.
आणली तर,
आणली तर मग घेईन, चांगली आणली तर.
नाही आणली तर वापस,
मग पटली तर घेईन ना मग मी.
आणि नाही पटली तर हां ते दुकानदार आपल्या घरचेच आहेत असं काय, आपल्या घरची थोडी दुकान असते.
मग वापस मग.
पाहू उद्या काय होतात मग.
मग घेऊन चला दुकानात,
मम्मी उद्या कामाला नाही जाणार का मम्मी?
संध्याकाळी जाऊ आपण.
बघू मग संध्याकाळ.
काय कामावर जाणार काय?
ठीक आहे मित्रांनो, बघू आपण साड्यांचं काय होतं. हे बघ, वरद बिकुले परेशान करायला लागला, आता झोपायचं त्याला. तर आता तुम्ही म्हणत असाल हे सामान काय सगळं एवढं ठेवलेलं, याच्यात सगळे लग्नाचे भांडे. आता माझी सगळ्यात मोठी ताई आहे, तिच्या मुलीचं म्हणजे माझ्या भाचीचं लग्न आहे येणाऱ्या वीस मेला, वीस मेला लग्न आहे.
ना
तर त्याचंच तयारी ही सगळी आत्ताच त्यांना खरेदी केलेली आहे. कन्यादानाची खरेदी म्हणते काय म्हणते त्याला, काय म्हणत असते श्रुती, काय म्हणते याला, कोणते भांडे?
संसार वाटली,
संसार बाटली, संसार बाटली घेतलेली,
संसार वाटले.
संसार भांडे इथं, भांडे
संसार बाटली.
सगळे भांडे त्याच्यात.
परत उठ ना, खेळून आपण. तेव्हा मी तुला कसं नाही म्हणते तेव्हा त्यासाठी एक गा तलवार आणलेली आहे, पण तलवार नुसतं चालू करून ठेवून होतो, पूर्ण चार्जिंग उतरायला लागली त्या तलवारची. तर बघू मित्रांनो काय होतं आपण यांच्या साडींचं दोघींच्या.
वर साडी घ्यायची ना,
वर नाही घ्यायची ना वर साडी?
घ्यायची
नाही म्हण, नाही म्हण, नाही म्हण, नाही म्हण, नाही म्हण, नाही नाही घ्यायची. बघा मित्रांनो. नमस्कार, गुड मॉर्निंग. रात्री उशीर झाला होता त्यामुळे मी समोरचा व्हिडिओ घेतला नाही, कारण की रात्री साडेबारा वाजले होते आणि वरद पण खूप परेशान करत होता, त्यामुळे मी रात्री व्हिडिओ कंटिन्यू केला नाही. आता सध्या मी त्याच्या पुढून व्हिडिओ काढतोय आता, तर तुम्ही चला तर बघूया पुढे काय झालं, तुम्ही नक्कीच बघा. वरद हाय कर, हाय कर, हाय कर. तू चहा पिला का? चहा सॉरी म्हणजे दूध, दूध पिलं, बिस्किट खाल्ला श्रुती? तर मग कसं करायचं, साडीचं नाही घ्यायची का? तर कसं करायचं की साडी घ्यायची का नाही
साडी घ्यायची ना मला.
घ्यायची का? बरं इकडे इकडच्या घरात इकडे एवढं क्लिअर येत नाही व्हिडिओ, या इकडे चला.
मग मला
नुसतं पसार पसार दिसत असं मित्रांनो तुम्हाला. हा घ्यायची आहे का साडी?
घ्यायची साडी.
जाऊ दे ना, कुठं घेते साडी यावर्षी, नको साडी.
जाऊ दे, या वर्षी वाण पण नाही देत मग.
असं कसं वाण तर द्यावं लागेल ना तुला,
मग जाऊ दे ना, मग एक वर्ष नाही दिलं तर काय होतं?
वाण तर तुला वाण तर तुला द्यावंच लागेल श्रुती, कारण की तुझं लग्न झालेलं आहे, तुला वाण द्यावंच लागेल.
हंबा पाहायला जायचं बाईचं काय?
मला साडी घेतली तर वाण देईन मी, नाही तर देणार नाही.
हे पण मित्रांनो हिचं काय म्हणणे पा, काय म्हणली
मला साडी घेतली तर वाण देईन मी, नाही तर देणार नाही.
बाप्पा, हिनं तर डायरेक्ट विषयच क्लिअर करून टाकला. हा ना भरत, हंबा पाहायला जायचं तुला?
काय हम्मा हम्मा
एवढं सकाळ सकाळी हंबा झोपली असेल ना, हंबा आता उठली नसेल. हंबा पाहायला जायचं? कुठे हंबा? बाहेर आहे. बरं तर ठीक आहे श्रुती, तू दुपारून रेडी राहा, मी कॉल करेन तुला. बघू जमलं तर जाऊ आपण साडी आणायला.
जमलं तर म्हणजे जावंच लागेल कर की काय. मंगळवारचं आहे, मला दोन दिवसात कोणी कोणी ब्लाऊज शिवून द्यायला पाहिजे ना. ब्लाऊज शिवायला बी तर टाइम पाहिजे ना.
तुला घेऊ मी? एक मिनिट मित्रांनो. आणि ब्लाऊज शिवायला पैसे कोण देणार आहे मग? ब्लाऊजची शिलाई मी नाही देणार.
तुम्हीच देणार आहे.
मी एक तर साडी घेऊन देईन, नाही तर मग ब्लाऊजची पीस.
असं थोडी असतं. ड्रेस का अर्धा अर्धा घेऊन देणार असते का तुम्ही? तुमचे कपडे का तुम्ही अर्धे अर्धे घेता का? नुसतं शर्ट घेता, नंतर पॅन्ट घेता, असं काही आहे का? साडी म्हटल्यावर त्याचं ब्लाऊज, पेटीकोट सगळं आलं ना.
आणि बाप्पा मग नवीन नवरीसारखं सगळं सामान तुला नवीन घ्यावं लागणार आहे आता.
म्हणजे पेटीकोटचं तर नाही म्हणा, पण जर साडी जर तशी असेल तर पेटीकोट पण तसा लागेल ना.
पण मी म्हणतो पहिली तुझी पहिली संक्रांत नाही ना, मग कशाला हे करते, जाऊ दे ना. कुठं साडी घेते?
पहिल्या संक्रांतीला थोडी तुम्ही घेतली साडी. पहिल्यांदा साडी घ्यायचं सांगायला लागले तर ती पहिल्यांदा पण नाही म्हणायला लागले. वारे वा. एरवी तर साड्या नाही का पप्पाच आणत असते. आणि पहिल्या संक्रांतीची साडी माझ्या नणंदनी पाठवली होती माझ्यासाठी. ते पण आम्ही पुण्याला होतो, त्यांनी सगळं पाठवलं होतं माझ्यासाठी संक्रांतीचं, ते खणं बिणं सगळं सगळं पाठवलं होतं.
हा यार, आपण तेव्हा पुण्याला होतो आहे ना.
मग आणि तेव्हा नेमकं असं झालं होतं की संक्रांतीच्या दिवशी वाण दिल्यास नव्हतं गेलेलं.
तू नको धरू, मी धरतो ना.
मग नंतर इतर कोणत्या तरी दिवशी मी ती साडी घातली होती, नंतर वाण दिलं होतं. तेव्हा तेव्हा ते झालंच नव्हतं.
हम्म हम्म हम्म
आणि मग काय, दुसऱ्या संक्रांतीला पप्पांनी साडी घेतली मला. मग तिसऱ्या संक्रांतीला मी घरातलीच घातली. आणि आता ही चौथी नाही पाचवी संक्रांती.
हम्म पाचवी.
हा पाचवी. आता ते त्याला साडी पाचव्या संक्रांतीला सुद्धा साडी नाही घ्यायला घ्यायला लागली नवऱ्याकडून म्हटल्यावर काही होईल. तर मग आता तर पाहिजेच म्हणजे पाहिजेच ना.
नाही मी ठीक आहे ना भाऊ, ठीक आहे ना, बघू आपण दुपारी काय होतं. हो ना मित्रांनो, तुम्ही कमेंटमध्ये सांगा काय करायचं.
काय होत होतं म्हणजे,
मग एक दिवस अजून पेंडिंग करू आपण. हा व्हिडिओ तुम्ही आजच टाकणार आहे. तुम्ही कमेंटमध्ये सांगा साडी घ्यायची का नाही, मग आपण त्यावर डिसाईड करून सांगू.
अरे एक दिवस अजून मग ब्लाऊज शिवून द्यायला पाहिजे कोणी कोणी.
त्या ब्लाऊज पण आपण आहे घेऊ, पण तू कमेंटमध्ये सांग सगळ्यांना की सगळ्यांनी हो म्हणा म्हणजे मला साडी भेटन, आणि मी म्हणतो की नाही म्हणा म्हणजे माझे पैसे वाचन. मित्रांनो तुम्ही सगळ्यांनी नाही म्हणा म्हणजे मी साडी घेऊन देणार नाही. जेवढा जास्त कमेंट राहील तेवढा जास्त त्याचा रिझल्ट राहील. कसं करायचं सांगतो आता.
हे मला माहिती आहे सगळेजण होच म्हणतील आणि सगळ्यांच्या पॉझिटिव्ह कमेंट येतील माझ्याकडनं.
की साडी घेऊन द्या बाबा तिला. एका साडीने काही तुमचे काही जास्त पैसे वाया जाणार नाहीये. काही नाही, सातशे आठशे हजारापर्यंत जरी साडी घेतली, पाचशे पर्यंत जरी साडी घेतली तरी ती बायकोला चांगलीच वाटणार आहे, कारण की तिच्या नवऱ्याने घेतली तिच्यासाठी.
पण असं नाही म्हणणार की तीनशे रुपयाची पण साडी ओके असते.
तर पाचशे रुपये काय, तीनशे रुपये, तीनशे रुपयात काय तू हलकी फुलकी साडी घालून जाऊ का तिथं वाण द्यायला?
मम्माकडे जा, मम्माकडे जा, तू व्हिडिओमध्ये मम्माकडे जा.
वाण द्यायला हलकी फुलकी साडी घालून द्यायची बरं.
वरत
हा काय हा तू चुप रे तू.
वरत तुला ड्रेस घ्यायचा? अरे काय हा करतो तू काय नाही. तर बघू मित्रांनो आता काय होतंय काय नाही. मित्रांनो तुम्ही म्हणत असाल आई दिसत नाही, आई नेमकंच म्हणजे आता आईला जाऊन पहा एक घंटा अर्धा एक घंटा झालेला आहे. आई गेली आता कामावर आणि आईला आता डायरेक्ट रात्री आपण सरप्राईज देऊ साडी. फक्त आवडली पाहिजे आईला, आता जी आणती ना ती साडी आवडली पाहिजे आईला, सरप्राईज देऊ. कारण की कसं आहे माहिती आहे का माझ्या आईचं, आईला कधीच साडी आवडत नाही. पप्पा साडी घेऊन येते, ती पण जाते, पण ती पण आणते तिच्या निवडीने, पण घरी आल्यावर ती मला ही साडी आवडलीच नाही. आता पहिल्यांदा मी तिला घेऊन देणार साडी, तर बघू
नाही, पहिल्यांदा नाही आईला, दुसऱ्यांदा.
आईला. हा आईला दुसऱ्यांदा आहे ना, म्हणजे मी मी स्वतः आणतोय साडी अशी. तर श्रुती जाऊ आपण दुपारून, तू रेडी राहा, कॉल करेन तुम्हाला एक दोनच्या दरम्यान जाऊ आपण. हो ना भरत,
बर दूर जायचं,
जायचं गाडीवर?
दूर जायचं.
कसं कडी खुलती बा मित्रांनो याची. तर चला मित्रांनो ठीक आहे, आता मला जायचं शॉपवर. शॉपवर उश जायला उशीर होतोय कारण की आमच्या इथे एक कृष्णा नावाचा मुलगा होता, त्यानं काम सोडलेलं आहे. तर आता मलाच लवकर जाऊन दुकान शॉप ओपन करायला करावं लागत आहे, त्यामुळं आता मी निघतोय. तुम्ही पण चला आता आवरा आणि आपापल्या कामाला लागा, कारण की आता तर सकाळचे दहाच वाजले, सगळ्यांचाच कामाचा टाईम असेल हा, हो ना भरत?
हा, आमचं तर सगळंच बाकी आहे अजून.
आणि सस सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा श्रुतीला साडी घ्यायची आहे का नाही घ्यायची.
घ्यायची घ्यायची घ्यायची.
नाही म्हण नाही घ्यायची ना? नाही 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 म्हण, नाही म्हण,
हो म्हण, हो म्हण, हो हा.
नाही नाही नाही. तर ठीक आहे मित्रांनो, चला बाय आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वरत बाय कर, बाय.
बाय.
सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, आपल्याला लवकरात लवकर आपले एक हजार फॉलोअर्स करायचे आहेत. सगळ्यांनी काळजी घ्या, सगळ्यांनी आपल्या परिवाराची काळजी घ्या आणि घरामध्ये वातावरण हे शांततेने सुखमय ठेवा. बाय.